पुण्यातील बोगस कॉल सेंटरवर पोलिसांनी छापेमारी केली आहे. खराडी परिसरात बोगस कॉल सेंटरवर ही छापेमारी करण्यात आली आहे. बोगस कॉल सेंटरमधून 41 मोबाईल, 61 लॅपटॉप जप्त करण्यात आले. अमेरिकेतील लोकांना डिजिटल अटकेच्या नावाखाली फसवायचे. मुख्य आरोपीसह 100 ते 150 जण गुजरातचे असल्याची माहिती मिळते. धक्कादायक अशी बातमी, बोगस कॉल सेंटरमधून 41 मोबाईल जप्त करण्यात आले. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्यासोबत जोडलेत. बालाजी, आपण पाहतोय पुण्यातील खराडी परिसरात बोगस कॉल सेंटर, आता त्याचं प्रकरण पूर्ण उघड आलंय. कॉल सेंटरवर छापेमारी टाकण्यात आली. हा संपूर्ण प्रकार पहिल्यांदा नेमका कसा समोर आला?
करण, आज सकाळीच खराडीमध्ये हे जे कॉल सेंटर होतं, मॅग्नेटेल BPS नावाचं हे कॉल सेंटर आहे, ज्या कॉल सेंटरमध्ये 300 ते 400 लोक काम करत होते. जवळपास पोलिसांनी 61 मोबाईल जप्त केले, 41 मोबाईल जप्त केलेत आणि 61 लॅपटॉप या सगळ्या कॉल सेंटरवरून जप्त केलेत. बनावट कॉल सेंटर आहे आणि ह्या कॉल सेंटरमधून डिजिटल अरेस्टच्या नावाखाली जे आहे ते फसवलं जात होतं. अमेरिकेतल्या लोकांना कॉल केले जात होते आणि त्यातून पैसे उकळले जात असल्याचं आता समोर माहिती येते. अनेक महत्त्वाचा डाटा जो आहे तो pune पोलिसांनी यातून सायबर पोलिसांनी जप्त केलेला आहे, रिकव्हर केलेला आहे आणि ज्या पद्धतीने ही सगळी धाड टाकलेली आहे त्यामुळे यामध्ये मोठं काहीतरी रॅकेट आहे आणि त्या रॅकेटचा शोध घेण्याचा प्रयत्न जे आहे ते pune police करतायत. खरं तर या प्रकरणामध्ये आतापर्यंत 5 जणांना सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे, चौकशी सुरू करण्यात आली आहे. हे सगळे जे लोक आहेत ते गुजरातचे लोक आहेत आणि या गुजरातच्या लोकांनीच हे सगळं कॉल सेंटर या खराडी भागामध्ये उभारलेलं आहे आणि त्याची सगळी चौकशी जी आहे ती सुरू आहे. आणखी काय काय या सगळ्या लॅपटॉपमधून बाहेर येतं, डेटामध्ये काही सापडतं का, आरोपी काही कबूल करतात का, हे पाहावं लागेल. मात्र करोडो रुपयाची जी फसवणूक आहे ते अमेरिकन नागरिकांची, बाहेर देशातल्या नागरिकांची डिजिटल अरेस्टच्या नावाखाली हे सगळे कॉल सेंटरवाले करत असल्याची माहिती समोर आली आहे. करण,
नक्कीच बालाजी, धक्कादायक असा प्रकार आहे. खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.